नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे. मी मँचेस्टरला आहे. मी लॉर्ड्सचा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना डायरेक्ट कव्हर करत नाही आहे, परंतु लक्ष मात्र माझं 100% त्याच्याकडे आहे. याचं वर्णन थोडक्यात करायचं झालं तर 0 आणि 1 0 0 केवढा मोठा फरक असतो क्रिकेटमध्ये. पहिल्या इनिंगमध्ये एडन मार्करम पहिल्या ओव्हरमध्ये 0वरती आऊट झालेला होता मिचेल स्टार्कला. दुसऱ्या इनिंगमध्ये हाच एडन मार्करम not out खेळतोय 100 धावा करून. आणि हाच फरक आहे तिसऱ्या दिवशीचा खेळाचा, त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. आपण ज्या ज्या वेळेला असं समजतो की मला क्रिकेट कळतं, त्यावेळेला क्रिकेट एक तुम्हाला मस्त चापट मारते, कधी कधी मुस्कटात ठेवून देते, कधी कधी पाठीत धपाटा घालते आणि त्याचा मला आनंद असतो. कारण दुसऱ्या दिवशीचा खेळ संपत असताना आपल्या सगळ्यांच्या मनात ही भावना होती की सामना हा ऑस्ट्रेलियाच्या बाजूने झुकलेला आहे आणि तिसऱ्या दिवशी सामना संपायची शक्यता आहे. नॉर्मली इतक्या टेस्ट मॅचेस मी कव्हर केल्या, प्रोग्रेस कसं होतं तर पहिले दिवशी थोडंसं लंच टाईमपर्यंत बॉलर्सना मदत होते, नंतर 2 दिवस जे असतात ते बॅट्समनचं राज्य असतं आणि मग जेव्हा तिसऱ्या दिवसाच्या लंच टाईम किंवा टी टाईमच्या आसपास विकेट थोडंसं खराब व्हायला लागतं, बॉलर्सना मदत मिळायला लागते, बॅट्समनच्या अडचणी व्हायला लागतात, ह्या गोष्टी बघायला मिळतात. बहुतांशी वेळेला लॉर्ड्सच्या खेळपट्टींनी सगळ्यांनाच गुगली टाकलेला आहे. पहिले 2 दिवस या विकेटींनी जे काही लाड बॉलर्सचे केले ते आपण सगळ्यांनी बघितले. 2 दिवसात मिळून 28 विकेट गेलेल्या होत्या. सामना तिसऱ्या दिवशी संपायची शक्यता निर्माण झालेली होती. परंतु ज्या वेळेला दुसऱ्या दिवशीचा खेळ रंगात आलेला होता, 7 प्रमुख फलंदाज ऑस्ट्रेलियाचे आऊट झालेले होते, 70-75 स्कोर होता आणि दक्षिण आफ्रिकेचा संघ जीवापाड प्रयत्न करत होता दुसरा डाव ऑस्ट्रेलियाचा लवकर संपवावा म्हणून. अलेक्स केरी जो अत्यंत बिझी बॅट्समन मी त्याला म्हणतो, कारण तो विकेटवरती नुसता उभा राहत नाही, मोकळ्या जागेत बॉल ढकलतो, त्याला फील्डचा अवेअरनेस छान आहे आणि त्यामुळे तो धाव फलक हलता ठेवतो. त्यांना मिचेल स्टार्कनी चांगली साथ दिली. त्या दोघांनी छोटेखानी परंतु अत्यंत मोलाची भागीदारी केली आणि त्यामुळे अलेक्स केरी 40-43 धावा करून जरी आऊट झाला असला तरी त्यांनी आपल्या संघाला थोडंसं बाहेर काढलेलं होतं. जेव्हा तिसऱ्या दिवशीच्या खेळाला सुरुवात होत होती त्याला असं वाटलं होतं बॉलर्स विश्रांती घेऊन फ्रेश आलेले असतील आणि त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियाचा डाव ते लवकर संपवतील. 9वी विकेट पटकन गेली लायनची, नेथन लायनची, पण शेवटच्या विकेटसाठी 20-22 ओव्हर्स हे हेझलवूड आणि स्टार्क खेळले. ते दोघं एकत्र बॉलिंग करतात माहिती होतं, ते एकत्र बॅटिंग करतात हे माहीत नव्हतं. त्या दोघांनी बहुमूल्य अशी भागीदारी केली, अर्धशतकी भागीदारी केली.
ज्याच्यामध्ये मिचेल स्टार्कचं मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं. त्यांनी नाबाद अर्धशतक केलं आणि त्यामुळे 200 धावांचा टप्पा ऑस्ट्रेलियाला पार करता आलं. एकूण आघाडी जी होती ती 281 धावांची झाली आणि सामन्याच्या दोऱ्या अगदी ऑस्ट्रेलियन संघाच्या हाती गेलेल्या होत्या. दुसऱ्या इनिंगची दक्षिण आफ्रिकेची सुरुवात परत एकदा भयानक झाली, कारण रिकल्टन परत लवकर आऊट झालेला होता आणि त्यावेळेला शक्यता निर्माण झालेली होती की परत एकदा ऑस्ट्रेलियन संघ हा कुरघोडी करणार दक्षिण आफ्रिकेविरुद्ध. परंतु मुल्डर आणि त्याच्याबरोबर एडन मार्करम यांनी तसं होऊन दिलं नाही. पहिल्यांदा त्यांनी चांगली भागीदारी उभारली. फरक असा होता की दुसऱ्या इनिंगमध्ये विकेट थोडंसं शांत झालेलं होतं, बॉल थोडासा कन्सिस्टंटली एका हाईटवरती उडत होता, जास्त खाली राहत नव्हता आणि त्याचा परिणाम असा झाला की अलेक्स केरी आणि मिचेल स्टार्कनी जे दाखवून दिलं होतं की या विकेटवरती बॅटिंग करणं हे अशक्य नाही आहे, लॉर्ड्सची विकेट थोडीशी आता नरम झालेली आहे, ह्याचा विचार करून त्यांनी सकारात्मक बॅटिंग केली. एडन मार्करमनी मोकळ्या जागेमध्ये बॉल ढकलून धावफलक हलता ठेवला, स्वतःचा जम बसवला आणि नंतर जरी मुल्डर आऊट झाला तरीही टेम्बा बवुमा आणि मार्करमनी अफलातून बॅटिंग केली. अशी बॅटिंग की जी दीर्घकाळ स्मरणात राहणारी आहे, कारण Mitchell Starc, Josh Hazlewood, Pat Cummins, Nathan Lyon या सगळ्यांना हे दोन बॅट्समन तिसऱ्या दिवशी पुरून उरलेले आहेत. त्यांची अविजित भागीदारी आहे. एकीकडे टेम्बा बवुमाच्या हॅमस्ट्रिंगला म्हणजे मांडीच्या मागच्या बाजूच्या स्नायू हा दुखावलेला होता. नवीन नियमाप्रमाणे आता फलंदाजाला रनर मिळत नाही, लंगडत पळत होता, पण त्यांनी धावा सोडल्या नाहीत आणि विकेटवरती तो खंबीरपणे उभा राहिला. मार्करम, मी प्रिव्ह्यूमध्येच म्हणलं होतं की सर्वात इम्पॉर्टंट बॅट्समन कोण आहे दक्षिण आफ्रिकेकरता, तर तो एडन मार्करम, आणि त्यांनी ते आज दाखवून दिलं. काय त्याच्या चेहऱ्यावरती निश्चय होता, काय एकाग्रता होती. 100 झाल्यावर सुद्धा तो बेभान होऊन पळत सुटला नाही, कारण त्याला माहिती आहे काम अजून पूर्ण झालेलं नाहीये. ह्याला म्हणतात मॅच्युरिटी आणि ही मॅच्युरिटी एडन मार्करमनी दाखवली. सगळ्या बॉलर्सना या दोन बॅट्समननी व्यवस्थित बॅटिंग केली, खराब चेंडूंचा व्यवस्थित समाचार घेतला आणि ज्या वेळेला मार्करमचं शतक झालं तेव्हा 28,000 प्रेक्षक हे उभं राहून टाळ्या वाजवत होते, ज्याच्यामध्ये AB de Villiers होता, ग्रॅम स्मिथ होता, नासिर हुसेन होता, रवी शास्त्री होता, क्लाइव्ह लॉईड सुद्धा होते, सुनील गावस्कर होते, you name it. आणि ते सगळे माजी महान खेळाडू हे याची इनिंग बघायला हजर होते. ज्या विकेटवरती दोन्ही संघाच्या बॅट्समनची जेमतेम अर्धशतकं झाली होती त्या विकेटवरती एडन मार्करमनी दुसऱ्या डावामध्ये चेस करत असताना मोठी धावसंख्या, अप्रतिम शतक केलेलं आहे, लाजवाब शतक केलेलं आहे. अजूनही 69 धावा करायच्या बाकी आहेत.
त्यामुळे अजूनही सगळ्या गोष्टी गृहीत धरता येणार नाहीत. ऑस्ट्रेलियन संघाच्या बाबतीत मला भारतीय खेळाडूंनी सांगितलेलं होतं, ती अशी सिगरेट आहे जी अशी विझवून चालत नाही, तर पायाखाली त्याला रगडायला लागतं, त्याचा धूर संपवायला लागतो तरच. नाहीतर काय होतं, ऑस्ट्रेलियन संघाला अशा सिच्युएशन आवडतात, त्यांना शेवटी पुनरागमन करणं या गोष्टी पक्क्या माहिती आहेत. ही गोष्ट दक्षिण आफ्रिकेचा संघ पूर्णपणे जाणून आहे. 69 धावा हव्या आहेत. एडन मार्करम आणि टेम्बा बवुमा खेळत आहेत, नाबाद खेळत आहेत. त्यांची भागीदारी शतकी टप्पा ओलांडून कधीच गेलेली आहे. आणि मी तर असं म्हणेन की या दोघांच्या जीवावर आणि नंतर येणारा मग स्टब्स असू देत, बेडिंगम असू देत, वेरियन असू देत, या सगळ्यांच्या जीवावरती दक्षिण आफ्रिका एक अशक्यप्राय गोष्ट करायचा चौथ्या दिवशी प्रयत्न करणार आहे. आजच्या दिवशीच्या खेळाचं वर्णन हे मला एवढंच करावंसं वाटतं, जे मी सुरुवातीला म्हणलो, 0 आणि 1-0-0 मधला फरक आहे. जो प्रमुख फलंदाज आहे तो पहिल्या इनिंगमध्ये 0वरती आऊट झाला होता, पहिल्या ओव्हरमध्ये आऊट झाला होता. दक्षिण आफ्रिकेचा डाव 132 धावांमध्ये संपला. दुसऱ्या इनिंगमध्ये हाच मार्करम मैदानावरती खंबीरपणे उभा राहिला, शतक केलंय, नाबाद आहे. धावफलक काय दाखवतोय तुम्ही बघा, 213 2 आऊट चौथ्या इनिंगमध्ये. हे लक्षात घ्या, ह्या सगळ्यातनं सगळ्या खेळाडूंना खूप काही शिकायला मिळणार आहे, आपल्यासारख्या क्रिकेटप्रेमींना सुद्धा शिकायला मिळणार आहे. कारण खेळपट्टीचा स्वभाव बदलतो तसं खेळाचं रूप बदलतं. आपण समजतो हे होईल, क्रिकेट म्हणतो नाही नाही हे होणार आहे. ह्याच गोष्टीची मजा असते आणि म्हणूनच क्रिकेट मला कळतं असं पटकन म्हणू नये, कारण हा खेळ जे रंग दाखवतो ते रंग आपल्याला अनपेक्षित असतात आणि इंद्रधनुषी रंग हा खेळ दाखवू शकतो. हेच या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलच्या तिसऱ्या दिवशीच्या खेळाने दाखवलेलं आहे. कशी वाटली तुम्हाला स्टार्कची लढत? कसं वाटलं त्यांनी आपल्या संघाला अडचणीतनं बाहेर काढून 200चा टप्पा पार करून दिला? हे तुम्हाला पुनरागमन, अष्टपैलू पुनरागमन तुम्हाला कसं वाटलं? आणि त्याच्यानंतर टेम्बा बवुमा आणि मार्करमची भागीदारी तुम्हाला कशी वाटली? टेम्बा बवुमा दुखापत होऊनही ज्या पद्धतीने जिद्दीने उभा राहिला विकेटवर, मला हे खूप भावलं. आणि मार्करमची बॅटिंग लाजवाब. या सगळ्याचं मला खूप कौतुक आहे. अंदाज जो होता तो दुसऱ्या दिवशीच्या अखेरीचा वेगळा होता, तिसऱ्या दिवशीच्या अखेरी अंदाज मी वर्तवत नाहीये. फिंगर्स क्रॉस एवढंच म्हणेन, कारण हा सामना वेगळे रंग दाखवतोय आणि त्याचाच खूप आनंद आहे. कित्येक वेळेला आपला अंदाज चुकल्याचं शरम वाटत नाही, उलटं कौतुक वाटतं. त्याचं कारण हेच तर क्रिकेटकडनं शिकण्यासारखं आहे की गोष्टी तुम्हाला दिसत्या तशा नसतात, कधीही त्या रंग बदलू शकतात. एवढंच मला आजच्या खेळातनं शिकायला मिळालंय. बेहद्द खुश आहे, कारण एक जबरदस्त पुनरागमन, एक जबरदस्त लढत दक्षिण आफ्रिकेच्या संघाने करून दाखवलेली आहे आणि त्याचं कौतुक आहे. म्हणून चौथ्या दिवशीच्या खेळाचं महत्त्व शतपटीने वाढलेलं आहे.
माझे मुद्दे मी मांडले. तुम्हाला कशी वाटली मार्करमची बॅटिंग, टेम्बा बवुमाची लढत, ऑस्ट्रेलियन संघ पुनरागमन करेल का, तुम्हाला काय वाटतं? का दक्षिण आफ्रिकन संघ आता जी त्यांना पकड मिळालेली आहे ती पकड एकदम घट्ट ठेवत हातामध्ये विजयाकडे मार्गक्रमण करेल? तुमचा अंदाज काय मला जरूर सांगा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चौथ्या दिवशीच्या खेळाला खूपच मजा येणार आहे. Bye bye.